सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात आज रहिमतपूर शहरात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. संविधानप्रेमी नागरिक छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीचे अनुयायी एकत्र येत आंबेडकर चौकात राकेश किशोर तिवारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपल्यांचा हार घालून निषेध व्यक्त केला. या निषेधातून लोकशाही आणि संविधानावर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही असा ठाम संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला विविध ज्येष्ठ नेते, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई साहेब यांच्यावर एक मनुवादी विचाराच्या व्यक्तीनं त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही आज रहिमतपूरमध्ये करत आहेत. सिद्धार्थ मन तरुण मंडळातर्फे आमच्या गावातील सर्व लोक, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी यांच्यातर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत त्यांचा.
सर्वोच्च न्यायालय हे सर्वात उच्च स्थानी आहे आणि या न्यायालयाचे चीफ जस्टिस सन्माननीय भूषण गवई साहेब की जे या देशातले दुसरे आणि महाराष्ट्र राज्यातले पहिले दलित न्यायाधीश आहेत, की जे न्यायाधीश दलित सर्वोच्च न्यायाधीश चीफ जस्टिस म्हणून काम करतात. परंतु या देशामध्ये मनुविचार दोन हजार चौदा पासून या देशामध्ये निर्माण केला आणि ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला संविधान दिलं, त्या संविधानाची सातत्यानं पायमोडी करण्याचं काम या देशातलं सरकार करतो, त्याचा विचार करतो. म्हणजे ज्या स्वायत्त संघटना आहेत, ज्यांना सर्वोच्च अधिकार आहेत, त्या संघटनेला वेठीस धरून एक विचार जीवन ठेवण्याचं काम चीफ जस्टिस भूषण गवई साहेब हे करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहूंचे विचार या देशाला पुढे नेण्याचं काम करतात. त्या विचारावर सातत्यानं शिकलफेक करण्याचं काम या देशातलं, या राज्यातलं सरकार करतं. आज देशातला सर्वोच्च न्यायाधीश की म्हणजे देशातला प्रथम नागरिक आहे राष्ट्रपतीच्या नंतर, तो जर सुरक्षित नसेल तर सामान्य जनता सुरक्षित आहे काय विचार केला पाहिजे. जर हा देश अखंड ठेवायचा असेल, बहुधर्मीय बहुजातीय ठेवायचा असेल, संविधानाच्या माध्यमातून ठेवायचा असेल, तर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी ते विचार जपणाऱ्या माणसांचं पाठराखी करण्याचं काम.
आमचा एक या ज्या प्रवृत्ती आहे त्याला विरोध आहे की जर एका कोर्टामध्ये एक न्यायाधीश त्या ठिकाणी सनातनच्या घोषणा देतो आणि पायातला बूट काढून सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला मारण्याचं काम करतो, परंतु ज्या वेळा तो हल्ला झाला त्यावेळा न्यायाधीशाने मनाचं मोठेपण दाखवलं. मला बूट मारला असेल पण संविधानाला माझ्या कोण हलवा हलव हात लावता कामा नाही, संविधानाच्या माध्यमातून देश चालला पाहिजे. त्यासाठी कुठलीही विचलित कोरे साहेब न होता त्यांनी कामकाज परत सुरू ठेवलं. खऱ्या अर्थानं अशा माणसाचा गौरव केला पाहिजे, अशा माणसाच्या पाठीमागे आपण खंबीर उभं राहिलं पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही या गोष्टींना अशी निषेध करतो की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आपण ही एक चळवळ निर्माण केली पाहिजे, लोकचळवळ निर्माण केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलाय. मत हे चटणी मिठाची किंमत नाही, त्याला त्याला किंमत अमूल्य आहे. राष्ट्रपतीला एक मताचा अधिकार आहे, सामान्य माणसाला एक मताचा अधिकार आहे. या मताच्या माध्यमातून हे जे विषारी आहेत या देशातनं या राज्यातनं घालवण्याचं काम केलं पाहिजे आणि ते काम आपल्याला सातत्यानं केलं पाहिजे. एक दिवस काम करून चालणार नाही, ही प्रक्रिया अखंड आहे. हे विचार ठासण्याचं काम सातत्यानं शाहू विचाराच्या माणसांनी, फुले आंबेडकरांच्या विचार माणसांनी या केलेलं आहे. तेच काम आपल्याला करायचे आहे. या ठिकाणी चीफ जस्टिस हे जर महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, महाराष्ट्रातला पहिला दलित माणूस या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस होतोय, त्या सगळ्यांना आम्हाला अभिमान आहे, महाराष्ट्रीयन म्हणून मला अभिमान आहे. आणि त्या माणसावर जर असा हे हे होत असेल तर त्या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि भूषण गवई साहेबांच्या पाठीमागं आम्ही सर्व जर महाराष्ट्रीयन माणसं, सर्व भारतीय माणसं जी राजघटना मानतात ती खंबीरपणे उभी आहेत.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती परवा मनुवादी संस्कृतीच्या एका वकिलाने जो भ्याड हल्ला केला त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध व्यक्त करतो. निषेध व्यक्त करत असताना भारतीय लोकशाहीमध्ये सरन्यायाधीश यांच्यावर हल्ला करणं ही फार मोठी दुर्दैवी घटना आहे आणि त्या दुर्दैवी घटनेचा आम्ही रहिमतपूरवासी, आमचे आदरणीय संपतराव दादा असतील, मी असेल, आदरणीय चित्रलेखा माने तय असतील, या सर्वांच्या वतीनं आम्ही या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई यांच्यावर मनुवादी विचाराच्या व्यक्तीने केलेला भ्याड हल्ल्याचा आम्ही सगळेजण या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. खरं तर हा आपला देश हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा चाललेला देश आहे. आपली पंचक्रोशी रहिमतपूरमध्ये सुद्धा ह्या विचारांना आपण सगळेजण चाललेलो असतो आणि हा झालेला हा हल्ला अतिशय भ्याड पद्धतीचा हल्ला आहे. आम्ही पुन्हा एकदा त्याचा जाहीर निषेध करतो.